बाय गो माझे सांगू काय कोकणची माती, गऱ्यातल्या गोडव्याची माणसाची नाती, गावाकड जीव माझा धाव, माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव, हे माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव. शहाळ्याचा गोडवा ज्या काळजात राहतो, जिव्हाळ्याचा झरा सदा हृदयात वाहतो, प्रेमाच्या या माणसांचे गाव, माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव. हैया हो, हैया हो. अशा माझ्या कोकणात साखरेची नाती, लोण्यागत मने जशी लाल लाल माती, हिरवाईने सजलेलं गाव, माझं कोकणचं गाव, हे माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव. बाय गो माझे सांगू काय कोकणची माती, गऱ्यातल्या गोडव्याची माणसाची नाती, गावाकड जीव माझा धाव, माझं कोकणचं गाव, हे माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव.
थांब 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 थांब. आता आम्ही आलो आमशेतमध्ये आणि ही जी भाची आहे, हे जे आहे तिचं घर आहे. ही ती सोळा दो दोन हजार सोळाला आली होती आणि आता आता पहिल्यांदा येते.
लास्ट टाइम.
तर आता तिला बघूया तिचं घर ओळखताय का, बघू ना.
अरे बाप रे, मी आता जात होतो बाहेर. कधी आली हो? या. कोण तुम्ही सोबत आहे? शेंगा पण नाही द्यायला.
काय बरं ना?
शेंगा हो, शेंगा पण नाही द्यायला.
नका शंका बिंका नको, असंच आम्ही इथं आलो होतो. आता ते हाय इकडंच.
बया.
राहून द्या राहून द्या, आम्ही शेतात येतो वाटल्यास.
हा नाही, शेतात नाही जात आता, वाऱ्याशी जात होता.
तर शेतात जात आहे मग? अरे वाढायचं आहे. मग आजी कुठं आहे?
ती आहे शेतात,
मग ते शेतात भेटून येतो आम्ही.
ते तिकडं आहे शेतात आता. हो, मग तू काय करते?
ते पण दाखवा आम्हाला शेत.
मी
ते आम्हाला नाही, तुम्हाला भेटायला आले आम्ही.
तू जाणार नाही ना, राहणार आहेस ना?
भेटायला आलो.
हां, वाऱ्याशी पण सगळी झालं. दोन वारा अजून सगळे वाट लावलं नाही सगळी केरट्याने. चला खाली.
बापरे.
थांबा, इकडे या, थांबा. ही पायरी होती.
हा हा नाही.
आत्ताच मी आला इकडं. या.
दर हे बघ.
मग मी थांबली असती तर नसती जमली. हं?
माझे पाय चल. होतील.
चल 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 चल,
या.
चल चल चल, धाव.
असे धावू नको. ते वैष्णवी गेली फोटो दाखवलं ना आपल्या. हा, ह्याचा वाटा होता.
माझा दाखव ना मस्त. तो काला
एक तिथं वरती एक आहे, आणि इथे एक आहे.
घे पिशवी घे.
आजी पिशवी घे.
मी पाठवता.
हा, पिशवी घे.
ए मिताली आली, ती जात आहे परत. काय ठेव त्याच्या शेंगा तिथं खूप ना.
नको नको, उशीर होत आहे. चला चला.
ती बघायला आले तुला.
हा
ते ते आले, आजच आले ते. आधीच सकाळ आधीला बघताय बाबाला. मी मग मी जाण ते आहे तिकडं आंबेतला आहे पोरगी. हे पण आहे का नाही?
हो, बरं आहे ना? हो.
खपतील मग.
ते हाय हाय इकडेच आहे.
मग इकडंच आहे पण ती इथं जा.
आता आम्ही आलो धावत धावत बघायला, म्हटलं बघून येऊया परत.
मग तू उद्या येशील इकडं आपल्या घरात.
नाही.
नाही काय जीव चालमालतो ना, मग शेंगा बिंगा ऐकू
शेंगा बिंगा हात बाया आपल्या लेकरं खाशील नाही
नाही, मम्मी सोबत.
ग. मम्मी सोबत मम्मी येल.
नाही, मी त्यावेळी इथे आले यांच्यासोबत राहायला.
आबू बा न त्यांच्यासोबत तू तिकडं लांब आहे. तुला वाटलं की मग दोन दिवशी जा, शेंगा खपाल्या की जा.
येशू दोघी दोघी या
दोघे येतो राहायला.
तो नाही ऐकणार. तो ते थोडं ऐकणार ना.
राहायला त्याला परान
मग ती पण येईल, सगळे येतील मग.
तू राहतील.
चालू तर काय हाला सगळ्यांना घेऊन
सगळ्यांना घेऊन ये जा.
होय, बरं आहेस ना बाबू?
ये. हा एक दिवस
हो
काय ते तुम्ही आता धावत धावत आली होती का मग?
मग शेंगा आहेत तर
म्हटलं आता मला तर रात्री निघायचं आहे. मी म्हटलं धावत धावत जाऊन हे लोक राहते राहत महिनाभर.
मग हे राहायला आली. मग तू बा इथं आपल्या घरात राहा काय? आपल्याकडे आता शेंगा बिंगा मग लोकांना द्यायला होतात ते बरे.
नाही,
बघ शेंगा खायला बसायचं थांबायचं तुला.
शेंगा हे बघ आवरेचे दाखवा जा आणायला.
शेंगा खायला बघ आवरायच्या बघ.
नाही ते दुसऱ्या सा दाखवाया ना तिला शेंगा.
हो ते हाय इकडेच आहे. नंतर आई नंतर आई वगैरे घेऊन
पण तू तुमच्या आंबेतला राहाल ती
त्यात काय झालं?
ये. आजच आजच आताच आज सकाळी आलं.
ये मग मग पाठवा,
आहे ना, इथेच
सकाळ
चार दिवसांनी पाठवा.
आहे.
हां
मम्मी आला मी येईन ना राहायला इथे.
ग मम्मी राहा येतो राहायचीच नाही. शेंगा हे बघ सगळे झाले.
नाही,
हे बघ सोड हो वांदार बिंदार ही वांदार ते बघ वांदार
तू अंधार मारतात ना, चिरकी अंधार चिरकी लय फसवतात.
बघ वांदार बघ, त्यांची राखण करायला नको. बघ
राखण कराय ना व.
ते बघ तिकडे बसले ते बघ.
काठी घेऊन हो इथंच बसलं
बसला ना तिथे आलं ना फिरून,
ते बघ ते खाऊन टाकतात.
ते वाट बघतायत कधी एकदा जातात घरात ते.
ते बघ ते आलं, ते बघ परत आलं.
ते बघ ते बघ परत आले.
हो येऊन बसलाय.
मग ते राहत नाही, राहणार आता ठेवीत नाही.
हां
सा सगळे वांदार खाऊन टाकतात तेव्हा मग ते आता काढून काढतात काढतात. तेव्हा तुला म्हणतात हा आलं का चार दिवस मग जा परत तिकडं आंबेतला.
नाही,
नाही ह्या ही सगळी झाली तर ही पण पाहिजे सोबत.
ते तिच्या सोबत कशी राहतील? त्यांच्या घरात ती राहतील एकटी नव तू आम्ही नाही.
पण मी एकटी कसं राहणार?
हा
अरे वांदार पण आहेत इथं, इथं राखण करायला ये.
नाही बा वांदार बिंदार.
आता काय परीक्षा संपली तुझी?
आता तुझी परीक्षा संपली ना, मग आता तू आता आले आहेस ना, मग ते शेंगा नाही खाशील
हो मग आता तुला काम काय?
नाही लोक हा तिचा हलका मन आहे.
असले आवऱ्याच्या शिजवून
तू जा बाय जा
नव आधी
ठीक आहे हो ठीक आहे
मग ये. हा
जा, मग उद्या येशील.
ठीक आहे चहा उद्या नंतर बघू आम्ही.
उद्या आणशी येऊन देशील हं?
बघू बघू.
शेंगा खायसाठी ये जा.
मग शा मग काय मी तिथं अशा खुटू थोड्या
नको नको नको.
हो जा वा
आमटीला
हो उशीर झाला, दुसऱ्याची गाडी
हम्म
झालं का मग?
घेऊन आलोय, परत पोचायचं आहे आम्हाला लवकर.
मग हा रातच्या रात आज न तिकडं मग उद्या ये
हम्म
मग आजीसला घेऊन ये.
राहायला.
हां ठीक आहे सर, चला
हम्म.
हा
चला चला. हां
हो
तुम्ही या मग
चला
काय म्हणते घाय घाय
त्यांना पाठव.
चला.
ए
हो आजीच्या पाया पड, आजीच्या पाया पड. आता आले ते. चला हां
बा. काय आताच आली आमटीला
आता कुठं आहे ना त्यांना टाईमच नाही. तू काय त्याला थांबा ना जरा, मग कुठला इथं पटा या या.
मग चला आम्ही सगळे खुट्ट पाच मिनिटात खुट्ट. चला.
जा.
कोकण माझ आहे ही शान, गातो आवडीने मी गुणगान.
हम्म.
कोकण माझ आहे ही शान, गातो आवडीने मी
ये
जाऊ नका.
गुणगान.
तोंड केला ना बारीक तोंड केला.
आहे मला अभिमान, कोकण माझ हे छान, कोकण माझ हे छान, कोकण माझ हे छान, कोकण माझ हे छान.
हो ते अशीच आहे. आता ती यायला मागत नव्हती, ते बोलले मला ठेवून घेतल्यानंतर.
हम्म. ए बाय पकड पस- पटकन शेंगा कुठूया.
आहे साऱ्या देशामध्ये माझ्या कोकणाची थोर ख्याती. आंबा काजू फणस होती, भात नाचणी पिकविती शेती.
ते तू पण तोड शेंगा, शेंगा तर तोड. अरे शेंगा तोड. ते बघ, तिथे दिसतात ते बघ, त्या सगळ्या तोड. ते ते शेंगा ते बघ. अरे ते बघ, <laughs> तर तिकडे जा. हा, दिसला नाही? पावड्या शेंगा
सणामध्ये येते मोठी
झा- त्यावरती आहे बघ, दिसल्या? अरे हा बघ. हे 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 बघ, हे वाले, हे वाले, हे तोड.
घेतला जन्म परशुरामाची पावन भूमी, घेतला जन्म आम्ही, परशुरामाची पावन भूमी.
दिसला नाही. बघा लागतील ग. खूप सारे एका झाडावर.
आमचा जीव की प्राण कोकण माझ हे छान, कोकण माझ हे छान.
जा टिप जा जा. हा आले. हा, हे हात पण करतात.
माझ्या कोकणात घडले कैक असे ते कलाकार. नमन भजन भारुड काले चालतो हा दशावतार.
बरा झाला आज आणि जास्त पाय ते परत घर आहे
चालतो हा दशावतार, चालतो हा दशावतार. शिक्षणात एक नंबर आहे माझ्या कोकणचा तो जोर.
भेटतात काय?
स्वर्गाहून निसर्गरम्य आहे माझं कोकण हे सार.
हे खिशा आहे. ओ दीदी, दीदी
कुणबी मराठा गवळी न माळी, सुतार बौद्ध साळी न कोळी. कुणबी मराठा गवळी न माळी, सुतार बौद्ध साळी न कोळी. नांदती आनंदान कोकण माझ हे छान, कोकण माझ हे छान.
भेटल्या काय? किती भेटल्या? एकच?
ना जाऊया.
माहिती पडेल ना.
मोठा हा झालाय.
हो, सहा वर्षाखाली झाला.
म्हणजे आज
सुजलाम सुफलाम
सकाळी सहा तीन वाजता.
काळी माती, बंधुभाव वसती येथे, जपून या सारी नाती गोती.
मातीला गेला होता.
किती भेटले? दहा सात पिशवी. हे बघा, तरीला एवढेसे भेटले आहेत.
बा आपल्या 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 खाल्यावर असतं का ना आपल्या सामने देव, देवाचा देव देव बघायला येते की नाही, कीर्तन बिर्तन कुठना कुठना माणसं येतात.
हो, एवढंच आहे. चला बस झाला. दे.
हा समजी.
हम्म.
गुरुवारी याव्या. हा.
एवढे भेटले आता.
हा हा.
हा, ठीक.